नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आज आपण चर्चा करणार आहोत ऑटोमायझेशन. आता हे ऑटोमायझेशन कशाबद्दल करायचं आहे, तर ऑटोमायझेशन आपल्याला करायचं आहे आपल्या इरिगेशनमध्ये. आता इरिगेशनमध्ये ऑटोमायझेशन का इम्पॉर्टंट आहे? आता इरिगेशन म्हणजे की आपण जे पाणी देतो तर हे पाणी आपल्याला ऑटोमॅटिक करायचे, तिथं कोणत्याही प्रकारच्या लेबरचा आपला कुठलाही संबंध नाही. आत्ता मी पुण्यात बसली आहे आणि पुण्यात बसून मी माझं समजा शेत लोणीला आहे तर मी इथून माझं ॲटोमॅटिक जे आहे ते पाणी देऊ शकते, मला तिथं जाऊन पाणी देण्याची गरज नाही. ह्याला जे आहे आपण ॲटोमॅटिक पाणी देणे पद्धत असं आपण म्हणूया, ज्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो ऑटोमायझेशन इन इरिगेशन. तर ते आपल्याला आत्ता करायचे आणि ते का करायचे, कशामुळं करायचे ह्याच्याबद्दल आज आपण डिस्कशन करूयात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की पाणी ही जे आहे हे फार इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी. आणि आता जर बघितलं तर पाऊस कमी पडतोय, उष्णता वाढतीये, जे आपले तलाव आहेत, विहिरी आहेत, नद्या आहेत, ह्या कोरड्या पडायला लागलेल्या आहेत. मग पाण्याचा जो वापर आहे तो आपल्याला पाण्याचा वापर जमिनीचा जो आहे तो आपल्याला पाण्याचा वापर जो आहे तो आपल्याला जपून करायचा आहे. आता हा जपून पाण्याचा वापर करत असताना आपल्याला काय करायचं आहे तर ऑटोमायझेशन करायचं आहे. ऑटोमायझेशनमध्ये काय होतं की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुमच्या जमिनीला, तुमच्या पिकाला किती पाणी लागणार आहे तेवढंच पाणी हे ॲटोमॅटिक दिलं जातं. आता हे कसं एवढं केलं जातं का, कारण की सेन्सर्स असतात. जेव्हा आपण ऑटोमायझेशन करतो तेव्हा वेगवेगळ्या प्रकारचे मातीमध्ये सेन्सर्स बसवलेले असतात. त्याच्यावरून काय कळतं, त्याच्यामुळं ॲटोमॅटिक कळतं की आपल्या मातीमध्ये आता किती पाण्याची आवश्यकता आहे, तुमचं टेम्परेचर किती आहे, टेम्परेचरनुसारच मग ते पाणी घेणार आहे. मग ते कसं होतं, तर ते असं असतं की तुमच्या मातीमधून तुमच्या पाण्याचं बाष्पीभवन किती होतंय त्या बाष्पीभवनावरती तो सेन्सर काम करतो आणि त्याच्यावरती तो सांगतो की आता एवढंच पाणी पाहिजे, एवढं पाणी झालं की बास झालं, आता ह्याच्यानंतर आपल्याला पाणी नको आहे. तेच काय होतं, जेव्हा आपण ह्या गोष्टी मॅन्युअली करतो तेव्हा हे आपल्याला कठीण जातं, आपल्याला कळत नाही की आता आपल्या, कारण की मातीमध्ये खालचे जे थर असतात, वरचा थर कधीच इम्पॉर्टंट नाही आहे. मातीमध्ये जे खालचे थर आहेत त्या खालच्या थरामध्ये आपले रूट असतात, आपली मुळं तिथं असतात, तर त्या मुळांना किती पाणी पाहिजे त्याच्यावरती हे सगळे सेन्सर जे आहेत हे सेन्सर्स काम करत असतात. आपल्या पिकाला जेवढं पाणी पाहिजे तेवढंच पाणी हा जो ॲटोमॅटिक जे आपण इरिगेशन पद्धत जी म्हणतो त्या पद्धतीमध्ये हे कळतं आपल्याला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिरिक्त पाणी अतिरिक्त पाण्याचा जो आपला जो आता बघतोय आपण की आपलं अतिरिक्त पाणी वाया जाते, आता पाणी वाया गेल्यानंतर त्या पाण्याचा काहीच उपयोग होत नाही आणि कधी कधी काय होतं, अतिरिक्त पाणी दिल्यामुळं आपल्याला विल्टिंग पण होतं. मग ह्या ज्या सगळ्या समस्या आहेत ह्या समस्यावरती रामबाण उपाय म्हणजे काय, ऑटोमायझेशन. तर हे ऑटोमायझेशन आपण केलं पाहिजे. हे ऑटोमायझेशन जे आहे हे आपण आपल्या स्मार्टफोनमधून पण करू शकतो, आपण आपल्या कम्प्युटरमध्ये म्हणा किंवा आपल्याकडं जो लॅपटॉप असतो, जो टॅब असतो, ह्या सगळ्यामध्ये आपण ऑटोमायझेशन जे आहे ते आपण ऑटोमायझेशन कंट्रोल करू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी आपण कंट्रोल करण्यासाठी ही टेक्नॉलॉजी डेव्हलप झालेली आहे. हे बघा, पारंपरिक पद्धतीबरोबर आपल्याला टेक्नॉलॉजीचा पण आधार घ्यावा लागणार आहे, टेक्नॉलॉजीचा पण वापर करावा लागणार आहे, फार इम्पॉर्टंट आहे. बघा, आता पहिल्यांदा जर आपण बघितले तर सगळे शेतकरी बांधव धोतर घालायचे, आता सगळेजण पॅन्ट घालतात, बरोबर आहे. त्याचबरोबर पहिल्यांदा चुलीवर स्वयंपाक व्हायचा, आता प्रत्येक फार्मरच्या घरी, प्रत्येकाच्या घरी हे सिलेंडर आहे, त्यानंतर शेगडी आहे. म्हणजे आपण काय झालं की आपण जो बदलता जो काळ आहे त्या बदलत्या काळामधल्या काही गोष्टी आपण ॲडॅप्ट केल्या, आपण काही ॲक्सेप्ट केल्या. तसंच मला सांगायचं आहे की ॲग्रिकल्चरमध्ये पण काही ज्या गोष्टी टेक्नॉलॉजी आहेत खरंच त्या फार इम्पॉर्टंट आहेत, त्याचा आपण ॲक्सेप्टन्स केला पाहिजे, त्याचा वापर केला पाहिजे. त्यावेळेस आपल्याला कळेल की ऑटोमायझेशन किती इम्पॉर्टंट आहे. मला माहिती आहे की जे प्रोग्रेसिव्ह फार्मर आहे त्या प्रोग्रेसिव्ह फार्मरच्या घरी ऑटोमायझेशन आहे. मी स्वतः नाशिकला, सांगलीला, सोलापूरला बऱ्याच फार्मरच्या घरी मी ऑटोमॅटिक सिस्टीम बघितलेली आहे. ह्याच्यामुळं काय होतं की पिकाला जेवढं पाणी लागायचं आहे तेवढंच पाणी तेव्हाच पाणी दिलं जातं. म्हणजे पाण्याचं शेड्यूल आत्तापर्यंत जर मी बघितलं असेल तर पाण्याचं शेड्यूल आपलं कधीच प्रॉपर जात नाही. पेस्टिसाईडचं शेड्यूल आपलं प्रॉपर जाईल पण पाण्याचं शेड्यूल कधीच प्रॉपर जात नाही. पाण्याचं शेड्यूलच आपल्याला प्रॉपर केलं पाहिजे. तर ह्या पाण्याचं शेड्यूल जर आपल्याला प्रॉपर करायचं असेल तर आपल्याला ऑटोमायझेशन करणं फार इम्पॉर्टंट आहे. ऑटोमायझेशन करून बघा सगळेजणं, एकदा ट्रायल घ्या आणि ज्यांनी घेतलेलं आहे, ज्यांच्याकडं आहे त्यांचा अनुभव घ्या तुम्ही, त्यांच्याकडून तुम्ही ऐका की ऑटोमायझेशनमुळं त्यांना किती फायदा झाला आहे, किती हेल्प होतो त्यांना. तर ऑटोमायझेशन आपण केलं पाहिजे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.